नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? चला तर मग एक आज नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणलेली आहे आणि ती स्पेशल आहे म्हणजे कार्तिकी एकादशी निमित्त. आता भरपूर दिवसापासून चॅनलवर व्हिडिओ नव्हता, पण आता रेग्युलर व्हिडिओ सुरू होतील. काही कारणांमुळे चॅनलवर व्हिडिओ अपलोड नाही झाले, त्याबद्दल मी सॉरी म्हणते आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, आता रेसिपीकडे वळूया. आता सर्वप्रथम मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये सपाट वाटी भगर घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही भगर आपल्याला व्यवस्थित खरपूस अशी भाजून घ्यायची आहे, तुम्ही दाखवल्याप्रमाणे भाजून घ्यायची आहे. इथे मी व्यवस्थित कढई गरम झाल्यानंतर भगर टाकून घेतल्यानंतर ती व्यवस्थित भाजून घेणार आहे आपण इथे. अशा पद्धतीने व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे भगरीला, म्हणजेच व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि अशी एकदम खरपूस पद्धतीने भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे आपली भगर भाजून झालेली आहे आणि ही थोडीशी थंड होऊन द्यायची आहे. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम रवाळ अशी बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने रवाळ बारीक करायची आहे. तुम्ही बघू शकता इकडे मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला 2 ते 3 चमचे तूप टाकायचं आहे. म्हणजेच आपण इथे मी व्यवस्थित असं 2 ते 3 चमचे ते तूप टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे गावठी तूप वापरायचं आहे आपल्याला. तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण बारीक केलेला रवा त्यात टाकून घ्यायचा आहे. रवा टाकल्यानंतर तो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे तुपामध्ये. अशा पद्धतीने व्यवस्थित रवा भाजून घ्यायचा आहे, म्हणजेच भगरीचा रवा व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. एकदम खमंग असा भाजून घ्यायचा आहे. रवा तुपामध्ये कसा फुलून जातो तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही पण भाजून घ्यायचा आहे. मग त्याच्यात आपण ड्रायफ्रूट्स घेऊन टाकायचे आहे, म्हणजे तुमच्याकडं असतील ते ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी इथे पिस्ता आणि बदाम टाकलेले आहे आणि ते व्यवस्थित त्या रव्यासोबत भाजून घ्यायचे आहे तुपामध्ये.
तुम्हाला माहिती आहे का आपण भगरीचा शिरा का मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते? त्यामागे कारण असं आहे की प्रत्येक वेळेस आपण भगरीचा भात करतो, म्हणजे भगर आमटी करतो किंवा तिखट भगर करतो, अशा म्हणजे भरपूर रेसिपी करतो. परत भगरीचे धिरडे करतो, पण ते तिखटच बनवतो. पण कधी कधी काय होतं का आपल्याला असं कधी कधी गोड खाण्याची इच्छा होती उपवासामध्ये सुद्धा. त्यामुळे मी ही एक सिंपल आणि साधीशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आणि ही रेसिपी नक्की करून बघा तुम्ही. आता इथे मी दूध टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता रवा एकदम लवकर दूध शोषून घेतो, म्हणजे पटकन ॲब्सॉर्ब करतोय तो दूध. त्याच्यानंतर ते हळूहळू टाकत राहायचं आहे दूध, कारण का तर त्या रवाळपणा कमी होण्यासाठी म्हणजे मऊसूत होण्यासाठी हे दूध हळूहळू म्हणजे काही वेळानंतर टाकत राहायचं आहे. जास्त पटकन सगळं ओतून द्यायचं नाही आहे, हळूहळू टाकायचं आहे. त्यानंतर मी इथे सपाट वाटी भगर घेतली होती आणि सपाट वाटीच साखर घेतलेली आहे. हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा. आणि यामध्ये दुधाचं प्रमाण नाही आहे, कारण प्रत्येक भगरीचा रवा तुम्ही कशा पद्धतीने तयार करता त्यावर डिपेंड असणार आहे ते. अशा पद्धतीने आपला रवा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मऊसूत झालेला आहे. असाच मऊसूतपणे तयार करून लहान मुलांना खाऊ घाला आणि तुम्ही पण खा. आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.